नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
देशभरातील वीज कामगार, अभियंते, अधिकारी, शेतकरी व वीज ग्राहकांनी प्रस्तावित विद्युत कायद्याच्या विरोधात महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी वर्कर्स फेडरेशनतर्फे सोलापूर येथील जुनी मिल आवार मंडळ कार्यालयाबाहेर मंगळवारी दुपारी दीड वाजता द्वारसभा घेऊन निदर्शने केली. यावेळी झालेल्या द्वारसभेत केंद्र सरकारने संसदेच्या चालू अधिवेशनामध्ये जाचक आणून विधेयक पास केल्याने तसेच सुधारित विद्युत कायदा दोन हजार पंचवीसचे प्रारूप प्रसिद्ध केल्याने या विधेयकाच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली.
कामगार एकजुटीचा. हम सब एक, हम सब हमार युनियन, हमार युनियन. अरे बघता काय, बघता काय? हम सब, हम सब, हमार युनियन, हमार युनियन.
या द्वारसभेला बारामती झोनचे झोनल सचिव विजय अडसूळ, केंद्रीय कार्यकारिणी सदस्य विजय गायकवाड, सर्कल प्रमुख संजय सुरवसे, सोलापूर शहर विभागीय सचिव अन्नप्पा घोडके, शहर विभाग प्रमुख रमेश कुंभार, ग्रामीण विभागीय सचिव अविनाश चव्हाण, कृषी भूषण दत्ता देशमुख, पतसंस्थेचे विद्यमान संचालक विश्वजित बंडगर, संचालिका प्रेमिला गायकवाड, मनोज अटदरवार, प्रमोद जगदाळे, प्रदीप कदम, उमेश धसाडे, बाळासाहेब ननवरे, सलीम शेख, छाया कदम, उर्मिला सरडे, सुजाता इंगळदार आदी पदाधिकारी, सभासद उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.